अरे तामाला नको घेऊ ना. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमच्या गावात जागरण आणि उद्या आहे जत्रा. तर आता आम्ही जागरणानिमित्त चाललो मंदिरात, तर चला जाऊया. चला.
चलो.
अरे तामाला नको घेऊ ना.
D J Candy Candy Candy.
Govate गावची आई भवानी, गोवठणे गावची आई भवानी, गावात प्रगट झाली आई, गावात प्रगट झाली. गोवठणे गावाला गावाला भवानी पावली, गोवठणे गावाला गावाला भवानी पावली.
<laughs>
हे आहे, अजून काय पाहिजे बायानं मान?
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नांदन माझ्या पाया खायल्या गार ग, पाया खायल्या गार म्हणतात फिरायला मोटार कार ग.
बोल बोला बोल बोला मुख्य नायकी, बोला काने गावला की. अरे हाथ में गजरा फूलों का हार, अरे हाथ में गजरा फूलों का हार. देवाचा, माझ्या साईबाबाचा, माझ्या यकाल देवाचा. बाया माझ्या भाषीत बैसल्या, आमच्या बाया जुन्या छंद घेतला. अरे बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बाया माझ्या होडीत बैसल्या. धक्क्याला पादर विटावाच्या धक्क्याला त्या न्यूटी बाय टून बाय उड्या मारी रे.
न्यूटी बाय टुन उड्या मारी, न्यूटी बाय टुन उड्या मारी.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना पंचाची सुपली सोन्याची, अशी बाराना प्रेमा.
ए तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. गोरी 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 इश्काची नोट ही वाटली, हाय हाय.
लाटी कोटी अशी केली सदुकी माझी लाटी कोटी अशी केली सदुकी माझी.
स्वप्न रंगात सजलेला, भावबंधात भिजलेला, स्वप्न रंगात सजलेला, भावबंधात भिजलेला, भवानी मातेचा उत्सव असा आसमंतात रुजलेला, आसमंतात रुजलेला. तुम्ही मला जे प्रेम दिलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आमच्या मालिकेचे एक शीर्षक गीत खास तुमच्यासाठी. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची साऊली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान देई, संकटात धाव घेई, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली. तारणहार सगुण साकार सदा हा केसी धावून येई, अपरंपार असा आधार तयाच्या बाल.
पासून फार दूरवर वेळ दुसऱ्याच्या हातात देताना देखील दुसऱ्याने.
सर्वांनी मंदिराच्या अगदी डाव्या हाताला जो दरवाजा आहे त्यातून प्रवेश करायचा आहे आणि उजव्या हाताच्या दरवाजातून दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडायचं आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना डाव्या हाताला जो दरवाजा आहे त्यातून प्रवेश करायचा आहे आणि रांगेमध्ये दर्शन घेऊन उजव्या हाताच्या दरवाजातून अगदी बाहेर पडायचं आहे.
तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर काल आम्ही खूप धमाल केली, खूप नाचलो, खूप मज्जा केली आणि तुम्ही व्हिडिओ बघितलीच असाल कालची. आज आहे आमची जत्रा, तर आता आम्ही चाललो देवलात पाया पडायला, तर चला जाऊया. गायस, तर आम्ही निघलो देवलात जायला आणि इथं पाहुण्यांचं आगमन झालंय, मोठे पाहुणे आले. खंडूडॉन. तर जत्रा आहे आणि या चालल्यात शाळेत पेपराला. ही बघा, सकाळ सकाळ चालल्या शाळेत. इकडं बघ, लवकर या, जा लवकर ना.
गाईस, तर ही बँडबाजा घेऊन वाजत गाजत लोक चाललेले आहेत, ती त्यांचे नवस फेडायला चाललेले आहेत. गावातूनच तसेच बाहेरून पण भरपूर लोक येतात जत्रेच्या दिवशी नवस फेडायला. आता मला जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये.
आणि गायज आमची मम्मी बघा मस्त इथं नटलेली आहे, हे बघा.
चला भाऊंच्या मंदिरात दर्शनाला.
गायज तर इथं बघा स्वराजने पेंटिंग केलेली आहे मस्त भवानी आईची. हे बघा त्याने स्वतःने पेंटिंग केली आणि तो आता चाललाय देवलात घेऊन पेंटिंग.
गोवठणे गावातील मानला जातोय आणि अशातच जय भवानी माता विश्वस्त. आणि या मोबाईलच्या माध्यमातून अनेक मोबाईलमध्ये ऑप्शन आहेत, कला आहेत, जसा फोटो आपल्याला बनवायचा आहे तसा बनवता येतो, परंतु जी कला अगदी त्याच्या हातामध्ये आहे, त्याने स्वतःच्या हातानं या देवीचं, आपल्या आई भवानीचं एक मूर्ती छान चित्र रेखाटलेलं आहे. हे रेखाटण्यासाठी तुला किती दिवस लागले? कालपासून, म्हणजे कालच सुरुवात केली अगदी. म्हणजे देवीचं चित्र रेखाटताना तुझ्या मनाला आनंद किती झाला असेल? शब्दात वर्णन करू शकत नाही इतका आनंद अगदी झाला होता. गोविंदा पथक आपल्या गावाचे असतात, तिथंही प्रियंका पाटील एक चांगल्या प्रकारे युट्यूबच्या माध्यमातून गोवठणे गावाचं देखील नावलौकिक होण्यामध्ये या प्रियंकाचा वाटा आहे. मी विनंती करेन मंदिर विश्वस्त कमिटीला की हे सर्व आपल्या गावाची शान पुढे वाढवण्यासाठी प्रयत्न प्रयत्नशील असणारे युट्यूब चॅनलवाले प्रतिनिधी जे आहेत त्यांनाही सन्मानित करायचे. प्रियंका पाटीलला देखील आपण सन्मानित करूया.
तरी गरम खूप होत आहे, तर इथं थंडाची व्यवस्था आहे. बघा, हे काकाने आयोजन केलेलं आहे थंड्याचा. पाणीवाला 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 द्या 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 द्या. पाणीवाली आली आता. हे पा एक पाणीवाला गेला, आता एक पाणीवाली आली.
जेली. वाव.
फुल.
कसा देतोय, कसा देतोय?
<laughs>
ए, अजून काय कसं आहे?
भैया, उसने जेली निकाली, वो लगा उधर थोड़ी.
ए नाही, ती भारी लागते.
वर्ल्ड कप
बारकी पोरं हल्ली न बारकी पोरं.
तो सांगते मला मोर पाहिजे. मोर माझा तुक्या मोर उरेल का या?
काय दुसरा भैया आलाय आता.
नाही, चिटिंग केली.
या बा आल्या बा आल्या, पेपर देऊन आल्या. अ कसा गेला पेपर? काय तर आता आम्ही चाललो जत्रेत. संध्याकाळचे वाजले साडेसात. मग असे आम्ही पाय वगैरे पडून आलो आणि आराम केला जेवून वगैरे, आणि आता आम्ही चाललो जत्रेत. तर चला जाऊया. का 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 हाय.
D J Vishal. Exclusive remix.
बघा, मम्मी आणि मुलगी मॅचिंग मॅचिंग दोघी जणी. घ्या घ्या, करा करा शॉपिंग.
बरे आहे, तुम्ही कशा आहात? काल नव्हत्या.
अरे हाय, चला घरी घरी, चला घरी. एकटाच काय फिरतस? अरे
Exclusive remix. Vishal.
आज तरी इथं आमची जत्रा संपते आणि पुढं खूप ट्रॅफिक आहे इथं. पूर्ण गाड्या लावल्या तर यायला जागा पण नाही.
आता हायेस्ट कुठं प्रॉपर बोला.
चला रिटर्न.
चला चला पुढे चला.
मम्मी पैसे घे.
D J.
शेवटी आले व्लॉग मध्ये.
Wow, nice dressing.
तर मामा मामीची फॅमिली आली इथं. आता मामाला नाही घे. आई पण आली आमची. आई जाऊ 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 तस का हाय कर, हाय असा कर, असा बोल या जेवाला. हा जाऊ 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 आता. हे बघा मामी, तुम्ही जेवता का?
नाही मला लेना
वाढताना. आणि इकडं ही सगळे बसले मंडळी.
कोण आहे दाखव.
अरे दाखव काय दाखव सोनम. आणि आज आहे मॅच सी एस के वर्सेस काय हैदराबाद. हैदराबाद. हा, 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 आलं. आम्ही पोरा पोरी चाललो फिरायला जत्रेत. हे बघा.
नाही सॉक्स नाही तशी घालून.
हा घे ना घे ना.
नाईस ड्रेसिंग बोलाल
काय घेतला काय घेतला दाखव.
लास्टची जत्रा
स्वामी समर्थ.
नवऱ्याला गिफ्ट काय नवऱ्याला?
हाय बाय बाय. करा करा शॉपिंग करा.
अच्छा ताई नमस्कार.
काय घ्यायचं आहे?
मग नंतर आम्हाला बोलशील फेमस. सगळ्यांना माहिती आम्ही सौ सोबत. नको दाखवू आता.
आम्ही फेमस हो, आम्हाला दाखवलं असतं नुसतं.
आम्हीच आहे.
माडे
आईस्क्रीम खाव, कुजान जाव.
गार हवा बिवा खाऊन घेतो ना आम्ही.
आहे दे ना.
ही आमची गँग आहे, गँग घेऊन फिरतून सोबत. हे बघा हवा बिवा खातात.
आम्हाला तुला नाही जम.
हा बघ बघ
ए नाही ना
काय आहे त्याच्यात?
भैया.
त्याच्यात काय आहे? याच्यात काय?
ते काय ठेवू?
Sketch pen. भैया वैतागलाय मला.
अच्छा, चल चल, गर्दी करू काय घेऊ
केस पण. चला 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 भैया परत
भैयाचा वाघ.
फॅमिलीच बसली तुमची. हो चालू कर बरं भैयाला. ओ याच्यात बसवते. बस बस, अरे बस. काय बारा भैया बस झालं. यू ब सुचित सुचित कसा लागते फालुदा? गोड गोड. चला बाय करा, चला सगळे बाय.